नमस्कार मित्रांनो, मी आकाश जाधव. आपण बोलण्यासाठी आलेलो आहोत अशोकराव चव्हाण, जे आता भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांनी काँग्रेस सोडून. आता त्यांच्या पाठीमागे कोणते कोणते नेते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करू शकतात याबद्दल बोलण्यासाठी आपण लाईव्ह आलो होतो. तर मित्रांनो, आपण आता बोलणार आहोत लातूर मतदारसंघाबद्दल. लातूर जिल्हा ह्याच्यामध्ये सहा विधानसभा क्षेत्र आहेत, त्यामध्ये दोन क्षेत्रामध्ये आहेत अमित देशमुख आणि धीरज देशमुख लातूर ग्रामीण आणि लातूर शहरीमध्ये. तर इकडं निलंगेकरमध्ये आहेत, निलंग्यामध्ये संभाजीराव पाटील, इकडं बी जे पीचेच आहेत ते पण, आणि औशामध्ये बी जे पीचे अभिमन्यू पवार आहेत. हे झाले चार मतदारसंघाचं. तर दोन मतदारसंघ आहेत, एक अहमदपूरचा, तिथे बाबासाहेब पाटील आहेत राष्ट्रवादीचे, तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये संजय बनसोडे मंत्री ते आहेत. तर अशा प्रकारे ते दोन राष्ट्रवादीला गेलेले आहेत, इकडं दोन काँग्रेसला, इकडं दोन भारतीय जनता पार्टीला. तर आता या मतदारसंघामध्ये लातूर जिल्ह्याचं बोलायचं झाल्यास तर जे जे दोन काँग्रेसचे नेते आहेत बडे, अमित देशमुख आणि धीरज देशमुख, हे कदाचित भाजपामध्ये प्रवेश करू शकतात अशा प्रकारची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये इकडे लातूरमध्ये सुरू आहे. मुरुमकर हे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होणार आहेत, म्हणजे काय आज उद्यावरच प्रवेश आहे अशा प्रकारची चर्चा इकडे लातूर जिल्ह्यामध्ये सुरू आहे. कदाचित त्यांना येणाऱ्या काळात लोकसभेसाठी धाराशिवमधून तिकीट मिळू शकतं अशा प्रकारची एक इथे न्यूज फिरत आहे. त्यामध्ये किती सत्य आहे येणाऱ्या काळाचं काळच ठरवेल, पण लोकांमध्ये अशा प्रकारची चर्चा असते. वारंवार देशमुख बंधू हे भारतीय जनता पार्टीची सलगी करत आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत अशा प्रकारचं एक वातावरण इकडल्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. त्यामध्ये अशा प्रकारच्या वावड्या उठत आहेत की बाबा देशमुख हे भारतीय जनता पार्टीमध्ये ग्रामीणमधून जायला तयार आहेत, पण अमित देशमुख अजून तळ्यात मळ्यात असं कुठंतरी चालू आहे. मग ह्या दोघांपैकी भारतीय जनता पार्टीने सरळ सरळ सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही दोघंही या, एकट्याला घेणार नाही, दोघंही आलो तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश मिळेल अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पार्टीकडून घेण्यात येत आहे. जो काल परवाचा स्टंट झाला, काल परवाच्या त्या कार्यक्रमामध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी व्हॅलेंटाईन डे च्या निमित्ताने जे गुलाबाचं फुल अमित देशमुख यांना दिलं.
मी फार अपेक्षेने आलो होतो. येताना माझ्यासोबत गुलाबाचं फुलही घेऊन आलोय मी. मी त्यांना फुल द्यावा असा विचार केला होता, तरी माझं मी घेऊन आलेलं फुल आयोजकांना देतो. आयोजक कबुतराची रोल करतील आणि कृपा करून तिथं माननीय अमितजींपर्यंत आमचं फुल पाठवतील एक अभि अशी अपेक्षाही मी इथं व्यक्त करतो.
संभाजी भैयांनी दिलेले व्हॅलेंटाईन डेचं फूल हे अमितजी देशमुखांपर्यंत नक्की पोहोचेल याची आम्ही खात्री देतो.
ते कदाचित काय तुमचं welcome करत आहेत का काय करत आहेत, अशा प्रकारच्या वावड्या उठल्या भारतीय जनता पार्टीमध्ये. हे दोन तळ्यात मळ्यात सुरू आहे, हे दोघं येऊ शकतात अशा प्रकारच्या वावड्या उठत आहेत. तर तिकडं आता बसवराज पाटील यांचं फिक्स झालेलं भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं आणि आज ना उद्यावर ते पक्षप्रवेश होणार आहे अशी इथं लातूर जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू आहे. त्यासोबत ह्या दोन तीन नेत्यांचं जे माजी औशाचे आमदार आहेत, माजी आमदार गेल्या टर्मला अभिमन्यू पवार यांनी त्यांना पाडलं, बसवराज पाटील यांना पुन्हा का प पराभव झाला त्यांचा, अमित देशमुख यांनी कुठेतरी मंत्रिपदासाठी त्यांचा पराभव घडवून आणला अशा प्रकारची न्यूज इकडं पसरत होती, ज्यामध्ये अमित देशमुख हे तिसऱ्या टर्मचे आमदार झाले दोन हजार एकोणीसमध्ये. तशाच पद्धतीने बसवराज पाटील हे पण तिसऱ्या टर्मला आमदार होणार होते आणि कुठेतरी मंत्रिपदाची रसिकेस सुरू होणार या खेळीमध्ये कुठेतरी देशमुखांनी बॅकफायर केलं, मागच्या मागे काहीतरी खेळी केली आणि बसवराज पाटील यांचा पराभव घडवून आणला अशा प्रकारची इकडं न्यूज फिरतच असते. त्यामध्ये बसवराज पाटील आता त्रस्त झालेले आहेत आणि कुठेतरी काँग्रेसमध्ये त्यांना भवितव्य दिसत नाही आणि ते खंदे समर्थक आहेत अशोकराव चव्हाणचे, तर त्यांच्या पाठीमागे आता ते पण भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत आणि लोकसभेचे त्यांना तिकीट मिळणार आहे अशा प्रकारची न्यूज इथं सुरू आहे लातूर जिल्ह्यामध्ये. तर येणाऱ्या काळात हे बडे तीन नेते जर भारतीय जनता पार्टीचे हाताला लागले तर भारतीय जनता पार्टीचं इकडं वर्चस्व तयार होईल लातूर जिल्ह्यामध्ये. इकडं दोन आमदार आधीच भारतीय जनता पार्टीचे आहेत, ते दोन आले तर आणि पुन्हा बसवराज पाटील आले तर पूर्ण भाजपामय वातावरण या भारतीय जनता पार्टीचे इथं लातूर जिल्ह्यामध्ये होताना दिसेल. हा एकेकाळी गड होता जेव्हा विलासराव देशमुख, चाकूरकर अशा प्रकारची मंडळी इथं लातूरमध्ये काँग्रेसमध्ये होती, त्या त्यावेळेस इथं एक हाती सत्ता इकडं काँग्रेसची होती. निलंगेकर, शिवाजीराव पाटील निलंगेकर माजी मुख्यमंत्री यांचा पण इकडे गड होता, पण नंतर नंतर या गडाला सुरुंग लावत गेले संभाजी भैया पाटील निलंगेकर. इकडं बी जे पीचे गेल्या टर्मला पहिल्या वेळेस आमदार निवडून आले अभिमन्यू पवार भारतीय जनता पार्टीचे, तर तिकडं राष्ट्रवादीने उदगीरमध्ये आणि अहमदपूरमध्ये काबीज केलेला आहे, पण येणाऱ्या काळात तिथे पण राष्ट्रवादीला फटका बसू शकतो. भारतीय जनता पार्टी ह्या जिल्हा आता काबीज करण्यावर लक्ष दिलेलं आहे. देशमुख बंधूंना त्यांनी आता पक्षामध्ये घेण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. येणारा काळच ठरवेल. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.